उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे कुंभमेळ्यात झालेल्या चेंगराचेंगरीवरून काही लिब्रांडू दोन हजार सत्तावीस मध्ये महाराष्ट्राच्या नाशिक येथे होऊ घातलेल्या सिंहस्थ कुंभमेळ्याविरुद्ध अपप्रचार करू लागलेत. खोट्या टीकेची झोड उठवणारे आणि हिंदू धर्माला टार्गेट करू पाहणारे हे मुळातच हिंदू विरोधी लोक आहेत. अशा बाटग्यांनी एक गोष्ट ध्यानात घ्यावी की दोन हजार पंधरा साली देवेंद्र फडणवीसांच्या यापूर्वीच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात महाराष्ट्रात कुंभमेळा पार पडला होता. त्यावेळी उत्तम नियोजनासह कोणतीही दुर्घटना घडलेली नव्हती, कारण दोन हजार तीन सालच्या काँग्रेसच्या कार्यकाळात पार पडलेल्या नाशिक येथील कुंभमेळ्यात एकोणचाळीस भाविकांचा मृत्यू झाला होता, तर शंभरहून अधिक भाविक जखमी झाले होते. मात्र देवेंद्रजींच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात संपन्न झालेल्या नाशिकच्या कुंभमेळ्यात एकाही भाविकाच्या अंगावर साधा ओरखडा देखील उमटला नव्हता. इतकंच नाही तर माननीय मुख्यमंत्र्यांनी दोन हजार सत्तावीस साली होऊ घातलेल्या नाशिकच्या कुंभमेळ्याचे नियोजन आतापासूनच सुरू केलंय. दोन हजार सत्तावीसच्या ऑगस्ट ते नोव्हेंबर या कालावधीत होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यात देशभरातील धार्मिक परंपरेचं दर्शन घडावं यासाठी नाशिकजवळ महाकुंभ तयार करावं. शिवाय देशातील व राज्यातील मंदिरं, तीर्थक्षेत्र आणि सांस्कृतिक वारशाचं भाविकांना दर्शन घेता येईल यासाठी मोठं संमेलन केंद्र म्हणजेच कन्व्हेन्शन सेंटर उभारावं, अशा सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिल्यात. कुंभमेळ्यातील वाहतूक व्यवस्था, गर्दीचं नियोजन, साधुग्राम, नदी आणि उपनद्यांचं शुद्धीकरण, पायाभूत सुविधा तसेच इतर अनुषंगिक विकास कामं आदींबाबत देवेंद्र फडणवीसांनी आढावा घेतला. नाशिकला जागतिक पटलावर आणण्यासाठी व अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी कुंभमेळ्याचे ब्रँडिंग करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिले. देवेंद्रजींच्या निर्देशानुसार पर्यटक व भाविकांच्या सोयीसाठी नाशिक येथे आठ ते दहा हेलिपॅड तयार करण्याचा आदेश दिला गेला आहे. समृद्धी महामार्गाने येणाऱ्या भाविकांसाठी इगतपुरी ते नाशिक हा मार्ग प्रशस्त करून नाशिक शहराला जोडणाऱ्या सर्व मार्गांचं काँक्रिटीकरण व रुंदीकरण केलं जाणार आहे. शिवाय जे मार्ग दोन हजार सत्तावीस पर्यंत बांधणे शक्य आहेत त्यांचेच बांधकाम हाती घ्यावे असंही देवेंद्र फडणवीसांनी सांगितलंय. याखेरीज कुंभमेळ्यापूर्वी इगतपुरी ते त्र्यंबकेश्वर हा रस्ता चार पदरी करण्याचा आदेश देण्यात आलाय. त्र्यंबकेश्वर व नाशिकला धार्मिक क्षेत्र म्हणजेच रिलिजियस हब म्हणून विकसित करण्याचा देवेंद्रजींचा मानस आहे. एकूणच दोन हजार सत्तावीसच्या कुंभमेळ्याची जय्यत तयारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केली आहे, ज्यामुळे इथे कुठलीही दुर्घटना घडणार नाही, शिवाय भाविकांना त्रास होणार नाही हे आपण छातीठोकपणे सांगू शकतो. हर हर महादेव, जय श्रीराम.